सबस्क्राईब करा इयत्ता पहिली ते चौथी ऑनलाईन अभ्यासक्रम या चॅनेलला आणि बेल आयकॉनवर क्लिक करा नवनवीन ज्ञान मिळवण्यासाठी.
Hello dear students, I am Aruna. Today we are going to learn Standard 2 English textbook, page number 55 and 56. नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी अरुणा तुमच्यासाठी घेऊन आली आहे iytta dusri इंग्रजी पाठ्यपुस्तकातील पान क्रमांक 55 आणि 56. 4.5 word basket, शब्दांची टोपली आपण पाहणार आहोत. चला सगळ्यांनी पटापट पुस्तक उघडायचं आहे, हातामध्ये पेन्सिल सुद्धा घ्यायची आहे. Ready? Very good. Activity number A. Look, listen and repeat. Look पहा, लिसन ऐका, अँड आणि, रिपीट पुन्हा म्हणा. Here are some pictures and their names. What is this? This is bus. What is this? This is cup. What is this? This is sun. What is this? This is hut. What is this? This is rug. Bus, cup, sun, hut, rug. आता या सगळ्या चित्रांची आपण स्पेलिंग देखील पाहूया आणि माझ्या पाठोपाठ तुम्ही ती म्हणायची सुद्धा आहे. BUS bus, CUP cup, SUN sun, HUT hut, RUG rug. Very good. विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण A, E, I, O हे स्वर शिकलो. आज आपण शिकणार आहोत यू हा स्वर. काय शिकणार आहोत? यू हा स्वर. पहा इथे या पिक्चरच्या प्रत्येक नावामध्ये यू हा स्वर आलेला आहे. मग काही जण म्हणतील याचा उच्चार यू झालेला नाही, बरोबर ना? पहा या ठिकाणी यू या स्वराचा उच्चार अ असा होतोय. काय सांगितलं मी?
या चित्रांच्या नावाच्या उच्चारामधील यू या स्वराचा उच्चार अ असा होतोय. पहा, नीट ऐका. बस, BUS bus, a a. CUP cup, cup, a. Sun, sun, a. SUN sun. HUT hut, hut, ह नंतर अचा उच्चार होतोय. RUG rug, rug, र नंतर अ चा उच्चार होतोय. म्हणजेच आपण या ठिकाणी यू या स्वराचा उच्चार अ होतोय हे देखील शिकलेलो आहोत. आणि आता आपण यू या स्वराचा अभ्यास करूया. Okay, activity number B. Look at the pictures and match them with their names. Look at the picture, चित्राकडे पहा. अँड आणि, मॅच देम, मॅच जोडी लावा, देम त्यांची, कोणाबरोबर? विथ their names, त्यांच्या नावाबरोबर जोडी लावा. चला पाहूया चित्र. This is first picture. What is this? This is very good. This is rug. Where is rug? RUG rug here. Now match the picture and word. RUG rug. What is this? This is sun. SUN sun. What is this? This is bus. BUS bus. What is this? CUP cup. Very good. पटापट सगळ्यांनी जोड्या लावलेल्या आहेत. This is last picture. What is this? Very good. This is hut. Okay. Now match it hut. Very good. RUG rug, SUN sun, BUS bus, CUP cup, HUT hut. झालं सगळ्यांचं? Very nice. Okay, चला तर पुढे जाऊया आपण. Activity number C. Ready सगळेजण? या ठिकाणी word basket आहे. रीड अलाउड, मोठ्याने वाचा. अँड आणि, match the same words. Match जोडी लावा. कोणाची? सेम वर्ड्स, समान शब्दांची जोडी लावा, म्हणजे सारखे असलेले शब्द जोडा. मोठ्याने वाचा व सारखे असलेले शब्द जोडा. आता सर्वप्रथम आपण काय करूया, हे सगळे शब्द आहेत ना, हे अगोदर आपण वाचूया. अगोदर बाहेरचं वाचूया, बास्केटच्या बाहेरचे. माझ्या पाठोपाठ तुम्ही वाचा. BUN bun, FUN fun, RUN run, MUD mud, NUT nut, MUG mug, HUT hut, BUS bus, B U D bud, S U N sun, G U N gun, C U P cup. Okay, समजलं सगळ्यांना? पुन्हा एकदा मोठ्याने वाचूया. आता स्पेलिंग न वाचता डायरेक्ट उच्चार वाचूया. Bun, fun, run, mud, nut, mug, hut, bus, bud, sun, gun, cup. Very good. आता बास्केटवर काय लिहिले बघूया. इथून सुरुवात करूया. माझ्या पाठोपाठ तुम्ही सुद्धा रीड करणार आहात. Okay. F U N fun, R U N run, N U T nut, M U G mug, B U S bus, H U T hut, M U D mud, C U P cup, B U N bun, G U N gun, S U N sun, B U D bud. Fun, run, nut, mug, bus, hut, mud, cup, bun, gun, sun, bud. विद्यार्थी मित्रांनो, जी अक्षरं बास्केट बाहेरच्या फ्लॉवर्सवर आहेत तीच अक्षरं, तेच शब्द बास्केटवर आहेत. मग आता आपण हे समान असणारे शब्द, वर्ड्स मॅच करूया. Match the same words. What is this? R U N run, R U N run. Very good. Now match it. M U D mud. Where is M U D mud? Here. Now we match M U D mud. Very good. N U T nut. Where is N U T nut? Here. Now match this word. Very good. M U G mug. Where is mug? Here. Now all of you match the word M U G mug. This is H U T hut. Here H U T hut. B U S bus. B U S bus. B U D bud. B U D bud. S U N sun. S U N sun. G U N gun. G U N gun. B U N bun. B U N bun. C U P cup. C U P cup. Okay, done. Very good. सगळ्यांचं झालं? मस्त, छान. चला पुढे जाऊया. Here U sounds a.
यू हे स्वर अ म्हणून आलेला आहे, जे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं आहे. Now page number 56, activity number D. Which activity here? Look. Look म्हणजे पहा, लिसन ऐका, रिपीट पाठोपाठ म्हणा, अँड रीड आणि वाचा. रीड म्हणजे वाचा. What is this? This boy can hop and this man can run. Okay, now we read it. I can hop. This is I can hop. I can run. I can run. It is a lot of fun. It is a lot of fun. सगळ्यांनी माझ्या पाठोपाठ रीड करायचंय. Okay, once again. I can hop. I can run. It is a lot of fun. Okay, now next picture. What is this? This is bug. What is this? This is cup and this is bug. And what is this? This is bun and this is bug. Okay, now we read it. A bug on a rug. A bug on a rug. A bug on a cup. A bug on a cup. A bug on a bun. A bug on a bun. What is this? This is sun. The sun. The sun. The sun is hot. The sun is hot. विद्यार्थी मित्रांनो, हे जे काही आपण आता सेंटेन्सेस वाचले याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी यू हा स्वर आलेला आहे आणि या यू स्वराचा उच्चार अ असा झालेला आहे. तुमच्या सगळ्यांच्या हे वाचताना लक्षात आलेलंच असेल, हो की नाही? सन मधला यू, हे सगळे यू वाचताना आपण अ म्हणून वाचलेले आहेत. सगळ्यांनी माझ्या पाठोपाठ वाचलंय का? Very good. चला पुढे जायचं. Activity number E. काय आहे activity number E? Underline the rhyming words. Underline, underline म्हणजे शब्दाच्या खाली रेष मारण्याला म्हणायचं underline. The rhyming words, rhyming म्हणजे यमक जुळणारे शब्द, त्याच्या खाली तुम्हाला अंडरलाईन करायची आहे. पण हे सगळं करण्या अगोदर मी स्क्रीनवर दाखवते, त्या पद्धतीनं सगळ्यांनी कृती करायची आहे. रेडी?
विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओच्या खाली असलेल्या लाईक बटनवर क्लिक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि माझ्या फॅमिलीचे तुम्ही सभासद व्हा. यामुळे नवनवीन व्हिडिओच्या सूचना सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील.
Very good. सगळ्यांनी चॅनल सबस्क्राईब केला आहे आणि व्हिडिओला लाईक सुद्धा केलेला आहे. चला पाहूया rhyming words. Number 1, bag, cut, pin, nut. Bag, cut, pin, nut. Which words are rhyming words? Tell me. Very good. Cut and nut. Very nice. Number 2, fun, can, ten, run. Which words are rhyming words? Very good. Fun, run. Very nice. Number 3, cot, mud, bat, bird. Which words? Very good. Mud and bird. Mud and bird. Very good. Now number 4. Tin, hot, cup, tub. Which words? Cup and tub. Okay. Now pig, sun, big, hat. Which words? Very good. Pig and big. These are the rhyming words. Okay. समजलं सगळ्यांना? काही अवघड आहे का? नाही. आज आपण यू या अक्षराचा, सॉरी स्वराचा उच्चार अ असा होतो याचा अभ्यास केलेला आहे. 4.5 word basket आज आपण लर्न केलेला आहे. I hope all of you enjoy this lesson. Okay, पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन पाठासह. तोपर्यंत इयत्ता पहिली ते चौथी ऑनलाईन अभ्यासक्रम हे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन पाठासह. तोपर्यंत बाय बाय, सी यू, धन्यवाद.